हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना संकष्ट अंगारकी चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला मग आज मी बाप्पाच्या आवडीचे मस्त असे मोदक करणार आहे. तर उकडीचे मोदक करायचे होते मला, पण ना काय झालं, तांदळाचं पीठ नव्हतं ऐनवेळी आणि त्यामुळं म्हटलं चला नारळ आहे पण पीठ नव्हतं, मग म्हटलं वेगळे काहीतरी मोदक बनवावेत. तर मी एक पूर्ण नारळ घेतला आहे, तो बारीक कापून मिक्सरला छान वाटण करून घेतलं आहे त्याचं. तर त्याचं चव म्हणजे हे तुम्ही किसून देखील घेऊ शकता आणि मिक्सरला देखील फिरून घेऊ शकता. आणि खोबरं पूर्णपणे मोकळं सरसरीत होत नाही तोपर्यंत याला कंटिन्युअसली हलवत इथे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 1 कप दूध ॲड केलं आहे. तर माफ करा, इथे मी कॅमेरा बंद केला, मला वाटलं मी ऑन केलाय पण ऑफ झाला होता आणि त्यानंतर मी दूध ॲड केलं. तर हा जो रेड कलरचा कप आहे याने 1 कप एवढं दूध मी याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि दूध पूर्णपणे आटल्यानंतरच याला मी आता याच्यामध्ये 0.75 कप एवढी साखर टाकली आहे. तर साखर कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. आणि साखर इथे मी जी 0.75 कप घातली आहे ना त्याने एकदम कलाकंद ज्या पद्धतीने लागतं ना मिल्क केक, त्या पद्धतीने इथे तेवढंच गोड झालेलं आहे हे. तर आता त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. साखरेला पूर्णपणे पाणी सुटतं, त्यानंतर साखर पूर्ण आटून घ्यायची आहे आणि आटल्यानंतर बघा रंग चेंज झाला आहे खोबऱ्याचा, त्याने साखर पूर्ण जे पाक असतो ना तो पिला आहे. आणि नंतर मग मी इथे थोडंसं याला बाइंडिंग व्हावं, मिळून यावं त्याच्यासाठी अर्धा कप मिल्क पावडर ॲड केली आहे. इथे तुम्ही खवा देखील वापरू शकता. आणि छान असं कंटिन्युअसली हलवत त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं, याला जरा सुद्धा रिकामं सोडायचं नाही, इथून कुठेच जायचं नाही, नाहीतर तळाशी लागू शकतात या गोष्टी, कारण खोबरं आहे, याच्यामध्ये साखर आहे आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर तर मग इथेच थांबायचं कंटिन्युअसली आपण हे होईपर्यंत. आणि त्यानंतर इथे ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे, तर मी पिस्ता आणि बदाम याचे काप घेतले आहेत आणि 1 चम्मच घातली आहे वेलची पूड. वेलची पूड आवर्जून घालायची आहे, खूप छान चव लागते. आता मिश्रण जे आहे ना हे थोडंसं गरम आहे, खूप जास्त नाही पण हलकंसं गरम आहे, तोपर्यंतच आता याचे मी छान असे मोदक बनवून घेणार आहे. तर इथे मी छोटा जो मोदकाचा साचा असतो ना तो घेतला आहे आणि या पद्धतीने आता मस्त असे मोदक बनवून घेणार आहे. तर इथे लाडू देखील तुम्ही बनवू शकता. या पद्धतीने मस्त असं प्रेस करून घ्यायचं आणि मोदक तयार झाले आहे.
याची चव सांगते तुम्हाला, एकदम खतरनाक. मिल्क केक देखील याच्या पुढं फिका आहे. एवढं जर भारी लागला हा मोदक, मी तर म्हणेन की गणपती बाप्पा सुद्धा पळत पळत येतील आपल्या घरी हे मोदक खाण्यासाठी, एवढे छान झाले. आणि तेव्हापासून, त्या दिवसापासून मुलं मला सारखंच म्हणतायत, मम्मी परत एकदा कर हे मोदक. तर मी आणखीन परत बनवणारच आहे, कारण हेल्दी आहे, अनहेल्दी असं काहीच नाही याच्यामध्ये. तूप आहे, नारळ आहे, ड्रायफ्रुट्स आहेत आणि असे काही पदार्थ मुलांनी खावेत असं आपल्याला नेहमीच वाटत असतं, हो की नाही? तर मस्त असे इथे मोदक मी बनवून घेतले आहेत आणि नैवेद्य देखील दाखवून घेतला आहे. I hope बाप्पा देखील खुश झाले असेल, मोदक त्यांना देखील नक्कीच आवडले असतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, एकदा तुम्ही नक्कीच नक्कीच ट्राय करा, हे मोदक खूप भारी लागतात चवीला, भन्नाट एकदम खतरनाक आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओ बरोबर, तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.